कार्याध्यक्ष आणि सभेचे अध्यक्ष आदरणीय वाशेकर सर, महामंडळाचे अध्यक्ष माने सर आणि आपले सरकार्यवाह खांडेकर सर, तसेच विचारमंचावर उपस्थित विभागीय कार्यवाह, सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, आपणा सर्वांना नमस्कार. अगदी थोडक्यातच मी आढावा घेत आहे मुंबई विभागाचा. मुंबई विभागाच्या अंतर्गत ठाणे, पालघर, रायगड आणि मुंबई हे चार जिल्हे येतात आणि या चारही जिल्ह्यावर मुंबई विभागीय कार्यवाह म्हणून चारही जिल्ह्याकडे आम्ही लक्ष देतो. म्हणजे मला मदत मुंबई विभागाचे सरकार्यवाह आपले खाडे सर, विजय नायर सर, मंडळाच्या उपाध्यक्षा प्रिया मॅडम, आम्ही सर्वांनी नियोजन करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही वेळ देतो आणि प्रत्येक जिल्ह्याच्या पदाधिकारी आणि इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संपर्कात असतो. मुंबईची कार्यकारिणी तर चांगलीच झालेली आहे. मात्र आम्ही असं ठरवलेलं होतं की चंद्रपूर अधिवेशनामध्ये राहिलेल्या तिन्ही जिल्ह्याच्या कार्यकारिण्या आपण डिक्लेअर कराव्यात, म्हणजे त्याच्या आसपास, म्हणजे जानेवारी महिन्यात. परंतु काही कारणास्तव आदरणीय खांडेकर सरांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानुसार आणि वेळोवेळी काय अडचणी तेही त्यांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर रायगड जिल्ह्याची कार्यकारिणी आपले राजू रणवीर सर यांच्या पद्धतीने होईल असं ते ठरलेलं होतं. त्यानुसार त्यांना मी मदत करणार होतो. त्यानुसार दोन नावं मी त्यांच्याकडे ऑलरेडी दिलेली आहेत. ठाणे जिल्ह्याची कार्यकारिणी जवळपास आमची तयारच आहे, फक्त त्याच्यावर शिक्कामोर्तब व्हायचं आहे सर. माझ्या हातामध्ये लिस्ट वगैरे आहे. पालघर जिल्ह्याची कार्यकारिणी तिथे असं एक झालं की आपले खिल्लारे सर फार जुने आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी कॉर्डिनेशन करून ती झाली पाहिजे आणि काय अडीअडचणी आहेत हे सरांशी चर्चा केल्यानंतर ठरलं की त्यांच्या माध्यमातून ती कार्यकारिणी येईल, त्यांना मी मदत करेन. त्यानुसार काहींनी नावं पण त्यांच्याकडे दिलेली आहेत. त्यांनी काही नावं घेऊन पुन्हा ती कार्यकारिणी नको म्हणून त्यांनी त्यांच्या पद्धतीने नावं पुढे केले. त्यालाही मी सरांकडून मान्यता मिळवून घेतली. आपला उद्देश काय आहे? कुरघोडी करणं हा नव्हे, आपलं संघटन होणं हे जास्त महत्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून मी करेल तीच पूर्व दिशा ही पद्धत मी कधीही संघटना बांधणी करताना ठेवत नाही. त्याच्यामुळे पालघर जिल्ह्याची कार्यकारिणी त्यांच्या मार्फत यावी अशी अपेक्षा होती. ती आली, परंतु ती ऍक्टिव्ह नव्हती, काहीच नव्हतं. आणि चंद्रपूरच्या अधिवेशनात कोणीही त्यांच्यापैकी आले नाही सर. फक्त खिल्लारे सर आले होते, तेही शेवटच्या दिवशी त्यांच्या मागे लागून. म्हणजे हे का सांगतोय आपणा सर्वांसमोर की एकतर मुंबई विभागीय अध्यक्ष माझ्यावर जबाबदारी आहे, चारही जिल्हे मी केले पाहिजे, ती माझीच प्राथमिक जबाबदारी. परंतु आपले जे जुने पदाधिकारी आहेत त्यांचं सहकार्य आणि त्यांची सहमती त्याच्यात असणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याला दुफळी असं दाखवायचं नाही, आपण एकत्र आहोत. आणि आज महामंडळात हे सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं प्रमुख आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही. त्याच्यामुळे आपल्याला कॉर्डिनेशन करून जुने लोक, नवीन लोक यांचा कुठेतरी मेळ साधला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून थोडंसं पावलं उचलावी म्हणून ती डिक्लेअर करता आली नाही सर तुमच्यामध्ये. आजही माझ्या हातामध्ये या चार जिल्ह्या, म्हणजे मुंबईचं तर अपवादच आहे, ते तर सोडून द्या. ठाण्याची पण कार्यकारिणी सर आपल्याकडे आहे, पालघरची सुद्धा सर आहे. फक्त एक कॉर्डिनेशन झालं पाहिजे. पुन्हा मग हे नको की ही व्यक्ती नको, ही व्यक्ती. आम्ही त्या दोन्ही कार्यकारिण्या तयार केलेल्या आहेत. आणि आपल्या रायगड जिल्ह्याचे पण आमच्याकडे दोन लोक आहेत, ते सरांशी डिस्कस करून त्यांच्याकडे दिलेले आहेत अगोदरच. एक महिला आहे, त्यांचा नंबर कालपासून लागत नाही, त्या तयार आहेत काम करायला, त्या पनवेलमधून, त्या पण तयार आहेत. मागे त्यांच्याशी बोलणं झालं, फक्त काल बोलणं झालं नाही. पण तसा जर विचार केला तर आपल्या ह्या बाकीच्या राहिलेल्या तीन जिल्हे, म्हणजे मुंबई सोडून या तिन्ही जिल्ह्याच्या कार्यकारिण्या जवळपास निश्चित आहेत सर. दुसरं महत्वाची गोष्ट अशी की आम्ही मागच्या मीटिंगमध्ये पण मी सांगितलं होतं, मी जास्त रिपिटेशन मुद्दाम करणार नाही, परंतु आमची काम करण्याची काय पद्धत आहे आणि कसं आम्ही करतो हे थोडंसं पुन्हा एकदा रिपिटेशन थोडक्यातच करतो. आम्ही विकेंद्रीकरण करतो प्रत्येक ठिकाणी आणि आम्ही कोणाला असं कामाचं बंधन घालत नाही की तुला यायचं, तू तिकडे का बोलला, इकडे का बोलला, याच्याशी का चर्चा केली, हे का केलं ते. फक्त आम्ही चर्चा करतो अगोदर आणि चर्चा करण्यासाठी आमच्या चार लोकांचा ते वेगवेगळा ग्रुप आहे, मॅडम, मी आणि आमचे विजय नायर आणि आपले खाडे सर. आम्ही प्रत्येक गोष्टीवर चर्चा करतो. आमच्या चौघांचाच एक वेगळा ग्रुप आहे. आम्ही चर्चा करतो, फायनल करतो. जवळजवळ आमची ती मिटिंगच असते कोणतंही डिसिजन घेताना. आणि आपले शिक्षकेतरांचे प्रश्न आता चुटकीसरशी सुटू लागले. जेव्हा संघटना बांधणी केली, प्रचंड त्रास झाला, सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन राहिलं, पाठिंबा राहिला आणि अनेकदा ते स्वतः आले सुद्धा. त्यामुळे आमच्यामध्ये कॉन्फिडन्स आला आणि तोच कॉन्फिडन्स तळाच्या अगदी तालुका प्रमुख म्हणजे 36 तालुके आहेत मुंबईमध्ये आणि या 36 तालुक्याच्या तालुका प्रमुख प्रत्येक ठिकाणी नेमणूक केलेली आहे. चंद्रपूरच्या अधिवेशनापर्यंत आमच्या नेमणुकी त्या झाल्या, कारण तो टार्गेट ठरला होता. आणि आज तालुका प्रमुखांना आम्ही जिल्ह्याचा अध्यक्ष कसा काम करतो त्याची ट्रेनिंग, म्हणजे जसं मी काम करतो, जसं खाडे काम करतात, तसं आमचा प्रयत्न आहे की जिल्हा तालुक्याचा जो तालुका प्रमुख आहे, तालुका संपर्क प्रमुख, त्याला आम्ही ते ट्रेन करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करत आहोत. लगेच आपली मीटिंग झाल्यानंतर पुढच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात त्याचं प्रशिक्षण शिबिर असणार आहे. कारण आजपर्यंत काय होतं, माझ्या एक निदर्शनात आलंय की संघटना आपण नावं जमा करतो, कामं करायला सुरुवात करतो, परंतु प्रत्यक्ष काम फारच एक दोन लोक करतात आणि बाकी नुसते नावाला असतात लिस्टवर. तर नुसतं नावाला असणं हे आपल्याला पटत नाही. आपणच काय ठेका घेतला नाही, आपणच सगळं हे केलं नाही. प्रत्येकाला जर पद देतोय तर त्यांनी कामही केलं पाहिजे आणि काम कसं सोपं व्हावं आणि ताणतणाव तुम्हाला नाही तर कसं त्याचं मार्गदर्शन आम्ही करणार. त्यासाठी आम्ही एक ट्रेनिंग आयोजित करतोय आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी. त्याच्यामध्ये ठाण्याच्या पण लोकांना आम्ही घेऊ.